रामकृष्ण हरे. सज्जन हो, पंढरीची वारी या विषयावर आपण प्रत्येक दिवशी एक अभंगाचं विवरण करीत आहोत की जे अभंग पंढरीच्या संदर्भामध्ये आहेत आणि वारकऱ्यांच्या संदर्भामध्ये आहेत. म्हणून पंढरीची वारी या शीर्षकाखाली आपण प्रत्येक दिवशी एका अभंगाचं विवरण करत आहोत. घर बसल्या तुम्हाला तो अभंग ऐकवत आहोत. एथ मोक्ष आहे आयता श्रवणाची माझी. श्रवण ही एक भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू असं म्हटलं आहे. श्रवण ही एक भक्ती इतकी महत्त्वाची आहे की मोक्षसुद्धा देते. तेव्हा तुम्हाला घरी बसल्या वारीचा आनंद मिळावा हा आमचा हेतू आहे. त्यामुळे पंढरीची वारी आजचा हा भाग आपला आहे. तुकाराम महाराजांचा अभंग आहे. उपदेशपर प्रकरणातला अभंग आहे. उपदेश करण्याची योग्यता असावी लागते. जो उपदेश करणारा असतो तो श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि दयाळू असावा लागतो. तुकाराम महाराजांच्या ठिकाणी ते गुण आहेत. त्याप्रमाणे अनुभवे आले अंगा ते या जगा देत असो. तुकाराम महाराज म्हणतात, मला जे अनुभव आले ते मी या लोकांना अभंगाच्या द्वारे देत आहे. तेव्हा पंढरीच्या वारीचं महात्म्य सांगताना ते काय सांगतात बघा अभंगामध्ये. होय होय वारकरी. ते पहिले वारकरी झाले. वारी त्यांच्या कुळामध्येच होते आणि सततच्या वारीमुळे त्यांना जो आनंद झाला आणि त्या आनंदाच्या भरामध्ये तो आनंद दुसऱ्यालाही द्यावा आणि म्हणून ते दुसऱ्यांना उपदेश करून सांगतात की बाबांनो, तुम्ही पण वारकरी व्हा. हो होय होय वारकरी, वारकरी हो दोनदा सांगितले बघा. दोनदा कोणती गोष्ट सांगितली जाते? अतिमहत्त्वाची असेल तर, फायद्याची गोष्ट असेल तर, आणि जबाबदारीची गोष्ट असेल तर ती दोनदा दोनदा सांगितल्या जाते. एखादा मुलगा दहा हजार रुपये बँकेत भरायला चालला आहे तर वडील त्याचे दोनदा दोनदा सांगतात, जरा जपून बरं का, हां पैसे आहेत पडतील कुठं, हां म्हणजे. किंवा मुलगी जर सासरी नांदायला चालली तर ती दोनदा दोनदा सांगत आहे, दिवाळीला पत्र पाठव बरं का भाऊ, दिवाळीला पत्र पाठव. गाडीतून तोंड बाजूला काढून सुद्धा सांगत राहते. रात्री सांगितलेलंच असते, पण ते अतिशय जिव्हाळ्याचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय फायद्याचं आहे. असं जर काही असेल तर द्विरुक्ती नावाचा एक दोष आहे शास्त्रामध्ये, भाषेमध्ये. तर दोनदा सांगणं ही एक दोष आहे. पण दोनदा कोणती गोष्ट सांगितली जाते जी महत्त्वाची आहे महा आणि फायद्याची आहे, तर तिथे द्विरुक्ती दोष चालतो. दोनदा सांगितलं तरी चालतो, नव्हे दोनदा दोनदा काय चारदा चारदा सांगितलं तरी चालतो. महाराज म्हणतात होय होय वारकरी, वारकरी हो, पाहे पाहे रे पंढरी. आणि पंढरी पहा, पंढरीचं जे महात्म्य आहे ते अनेक अभंगात वर्णन केलेलं आहे. इथे पाहे पाहे इथे पण दोनदा सांगितलेलं आहे. तर ते पुन्हा पुन्हा पहा, जे पा पुन्हा पुन्हा पाहिल्यानंतर आनंद होतो ना, ते पण परत परत सांगावं लागतं. आणि मग फळ काय त्याचं मिळेल? तर महाराज म्हणतात इतर जे साधनं आहेत आणि वारी हे जे साधन आहे, तर वारीने काय होतं आणि इतर साधनं केल्याने काय होतं ते दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात काय करावी साधने. इतर साधने कशाला करायची? कारण ते साधनं केले की आपल्याला फळ मिळणार. फळ अवघेची तेणे, काय करावी साधने? फळ अवघेची तेणे. साधन केलं की फळ मिळणार, फळ मिळालं की माणूस त्याच्यात नादी लागतं. तेव्हा फळ जरूर मिळालं पाहिजे, पण ते फळ असं पाहिजे की त्याच्यामुळे ते अखंड आनंदाला खेळून राहिलं पाहिजे, अखंड आनंद देणारं ते फळ पाहिजे. ते तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात की वारीचं फळ आणि इतर साधनांचं जे फळ आहे तर त्याच्यात फरक काय आहे ते सांगतात. तिसरं चरण, अभिमान नुरे कोड अवघेचे पुरे. पंढरीचं हे जे साधन आहे वारीचं, त्यामुळे माणसाचा अभिमान नाहीसा होतो आणि अभिमान जाणं फार महत्त्वाचं असतं. अभिमान गेला तो का म्हणे देव झाला, किंवा अभिमानाचे तोंड काळे दावी बळे अंधार. अभिमान गेला पाहिजे आणि अभिमान फक्त पंढरीला गेल्यानंतरच जातो. सगळा तो सोहळा आणि वारकऱ्यांचा आनंद त्याच्यामध्ये तुम्ही मिसळले की सगळा अहंकार अभिमान नाहीसा होतो. कोड अवघेची पुरे, आणि तुमची जी इच्छा आहे ना ती सगळी पूर्ण होते. असा वारीचा महिमा आहे, असं वारीचं फल आहे. तो का म्हणे ढोळा विठो बैसल्या सावळा. आपल्या डोळ्यामध्ये त्या पांडुरंगाचं सावळं स्वरूप जर डोळ्यात बसलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. सगळ्या म्हणजे अभिमान नुरे कोड अवघेची पुरे. कोड म्हणजे इच्छा, तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण होतील. या अर्ध्या चरणामध्ये महाराज म्हणतात सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. असा तो दयाळू पांडुरंग आहे. तेव्हा पंढरीची वारी ही किती महत्त्वाची आहे. आणि तुम्ही इतर साधनं केली जर तुम्हाला काही जरी मोठे मोठे फळं मिळाले तर त्याचा काही उपयोग नाही असं शंकराचार्य म्हणतात. ऐका शंकराचार्य काय म्हणतात. <clears throat> स्वरूपम शरीरम नवीनम कलत्रम धनम मेरुतुल्यम वचश्चारुचित्रम हरिश्चांग्रियुग्मे मनश्चेन्न लग्नम ततः किम ततः किम ततः किम ततः किम. स्वरूपम शरीरम, सुंदर स्वरूप आहे, शरीर सुंदर आहे, मेकअप वगैरे करायचे सगळे साधनं आहेत आणि सौंदर्य शरीरामध्ये खूप आहे. चांगली गोष्ट आहे. सुंदर शरीर असणं, आरोग्यसंपन्न शरीर असणं हे फार महत्त्वाचं असतं. स्वरूपम शरीरम नवीनम कलत्रम, सुंदर बायको मिळालेली आहे, आपली आज्ञा पालन करणारी अशी सुशील स्त्री मिळालेली आहे. धनम मेरुतुल्यम, पैसे पर्वता इतके पैसे त्याच्याकडे आहेत, म्हणजे पैशाची काही कमतरता नाही, धनही भरपूर आहे. वचश्चारुचित्रम, वाणी पण सुंदर आहे, गोड आहे, समर्पक आहे, लाघवी आहे. या चारही गोष्टीच मिळालेल्या आहेत. पण हरीश्चांग्रियुग्मे मनश्चेन्न लग्नम, पण हरीशच्या पायावर जर चित्त लागलं नसेल, वारीसारखे सोपे साधनं, फलदायी साधनं जर घडत नसतील तर शंकराचार्य म्हणतात ततः किम ततः किम ततः किम ततः किम, तर त्याचा काय उपयोग, तर त्याचा काय उपयोग, तर त्याचा काय उपयोग, तर त्याचा काय उपयोग. म्हणजे चारही मुद्द्यांचा काही उपयोग नाही. स्वरूपम शरीरम, शरीर सुंदर आहे, काय उपयोग नाही. नवीनम कलत्रम, काय उपयोग नाही. धनम मेरुतुल्यम, त्याचाही काय उपयोग नाही. आणि वचश्चारुचित्रम, ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या तरी त्या व्यर्थ आहेत. म्हणून हरीशच्या पायावर मैला मन लागणं आणि हरीकडे जाणं, पायी जाणं, पंढरीची वारकरी वारी करणं, सत्संग करणं, श्रवण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे आपलं जीवन आनंदमय मंगलमय होतं. हा आहे आजच्या अभंगाचा तात्पर्य अर्थ. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञानाचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी.